नमस्कार, वैशालीची झी रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण शेवयांपासून एक असा पदार्थ करणार आहोत ज्याला तेलही कमी लागणार आहे, जे आपण टिफिनमध्ये देऊ शकतो, ब्रेकफास्टसाठी देखील आपण हा पदार्थ खाऊ शकतो. तर पहिल्यांदा मी इथं शेवया घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर सिमला मिर्च एक अर्धी मिरची मी कापून घेतलेली आहे, बारीक कापलेली आहे. आलं किसलेलं आहे. दोन चमचे रवा घेतलेला आहे, बारीक रवा घेतलेला आहे. त्याच्यानंतर अर्ध गाजर किसून घेतलेला आहे आणि एक छोटा कांदा बारीक चिरलेला आहे. कोथिंबीर घेतलेली आहे आणि तीन हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि दही घेतलेलं आहे. बाउलमध्ये आता मी पहिल्यांदा हे सगळं जे जिन्नस आपण घेतलेलं आहे ते मी घेते. गाजर, कांदा, कोथिंबीर, त्याच्यामध्ये आता मी दही घालते आणि शेवया घालते आणि रवा घालते आणि आपण आता हे सगळं मिक्स करून घेणार आहोत आणि लागेल तसं आपण पाणी घालणार आहोत. आता हे चांगलं मिक्स केलं आहे मी. आपल्याला अजून मीठ घालायचं आहे. मीठ घालते, थोडंसं पाणी घालते. आपल्याला हे पातळ नाही करायचं आहे, व्यवस्थित हलवून घ्यायचं. हे चमच्याने हलवता येणार नाही म्हणून मग मी हातानेच हलवते. आता आपण हे एक दहा मिनटं झाकून ठेवणार आहोत. दहा मिनटं झालेले आहेत.
आता इकडे मी या इडली पात्राला तेल लावलेलं आहे थोडंसं. त्याच्यामध्ये आपण आता हे मिश्रण जे आहे ते परत एकदा मी हलवून घेते व्यवस्थित. ते आपण आता या इडली पात्रात घालणार आहोत. आपण आता हे पंधरा मिनटं वाफवून घेणार आहोत. शिजलेलं आहे चांगलं. आता थोडंसं गार झाल्यावर मग आपण हे काढणार आहोत. थोडंसं गार झालेलं आहे, छान असं निघतंय बघा. अगदी कमी तेलात आपला नाश्ता तयार झालेला आहे आणि पौष्टिक पण आहे. त्यात आपण भाज्या पण घातलेल्या आहेत. तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट्स नक्की द्या, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा.